जिल्हा परिषद शाळा बिबराळ येथे मुख्याध्यापक जे बी गुंजिटे यांचा मनमानी व भ्रष्ट कारभार चव्हाट्यावर आला असून शाळेतील भौतिक सुविधांचा पुरेपूर अभाव असूनही लाखोंचा निधी हडप केल्याचा आरोप सरपंच प्रल्हाद जन्मले यांनी केला आहे. या संदर्भात संबंधित शिक्षण व प्रशासन विभागाकडे तक्रार दाखल करून तातडीने चौकशी व मुख्याध्यापकावर निलंबनाची मागणी करण्यात आली आहे. शासनाकडून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व सर्वांगीण विकासासाठी पी एम श्री योजनेतून दोन टप्प्यात एकूण दहा लाख ऐंशी हजार रुपयांचा निधी शाळेला देण्यात आला होता. मात्र हा निधी अत्यंत निकृष्ट दर्जाच्या वस्तू खरेदीत तसेच काही बाबतीत सरळ सरळ कागदोपत्री कामांमध्ये गडप केल्याचा आरोप आहे. फक्त नावालाच विकास, जमिनीवर फसवणूक. गावातील सरपंच व ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार बाजारभावापेक्षा अधिक किमतीला दर्जाहीन वस्तू खरेदी, शौचालय, आरोग्य शिबिर, क्रीडा साहित्य, योगा क्लासेस यासाठी आलेला निधी सरळ हडप करण्यात आला आहे. एवढेच नव्हे तर गुंजिटे हे शाळेत अनेकदा अनुपस्थित राहत असून गावातील राजकारणात सक्रिय सहभाग घेत असल्याचाही आरोप करण्यात आला आहे. हे शिक्षणाचे मंदिर की भ्रष्टाचाराचे केंद्र? या प्रकरणी सरपंच प्रल्हाद जन्मले यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण मंत्री, ग्रामविकास मंत्री व विभागीय आयुक्त यांना लेखी तक्रार दिली असून योग्य ती चौकशी करून गुंजिटे यांच्याकडून लुटलेली रक्कम वसूल करावी आणि तात्काळ निलंबित करावे अशी ठाम मागणी केली आहे. शासनाची भूमिका काय? या गंभीर प्रकरणाकडे तालुका शिक्षण विभाग अद्याप डोळेझाक करत असून ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. गरीब विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळ करणाऱ्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्यांनाही जाब विचारला जाईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
बिबराळ जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक गुंजुटे यांनी शाळेचा आलेला निधी हडप केलेला आहे. तरी आम्ही शिवसाहेबाला कळविलेलं आहे, मुख्यमंत्री साहेबाला मेल करून अं, करून क कळविलेलं आहे, गट शिक्षण अधिकाऱ्याला बी कळविलं आहे. गट शिक्षण अधिकारी गावात आले आणि उडवडीत उत्तर देऊन रेकॉर्ड नाही, ही नाही रेकॉर्ड, हां आम्हाला अं, बो क विचारता येत नाही आत्ता सर, ह्याच्यावर आहेत त्याच्यावर आहेत, असं उडवडीत उत्तर देऊन गेले. तर त्यांच्यावर सखोल कारवाई हो, चौकशी होऊन अशी बिबराळ ह्या ग्रामपंचायत सरपंच ह्या नात्याने सांगतो.
KAYDA LIVE बातमीसाठी शिरूर अनंतपाळ तालुका प्रतिनिधी फतेह अली खान पठाण.